घुंगरू एक संघर्ष म्हणजे हा कलाकारावरती आधारित आहे आणि मी सगळ्यांना अभिनंदन देतो की एक कलाकारांवरती अशा पद्धतीचा चित्रपट पहिल्यांदाच मी तर पाहिलेला आहे.
कसं झाले मराठमोळी भाषा आणि त्याचं विवरण खूपच छान झालं आणि पिक्चरमध्ये जे कलाकार आहेत ती पण इतकी छान होती. आपल्या एवढ्या ग्रामीण भागामध्ये सुद्धा इतकं सुंदर चित्रपट करणं एवढं सोपं नाही.
सगळं पणाला लावून अशा पद्धतीचा सिनेमा तयार करण्याचं धाडस केलं हेच पहिलं कौतुकास्पद आहे. कोणताही सिनेमा बनवताना आपल्याला असं वाटतं आपण 3 तास या ठिकाणी येतो आणि 3 तास आल्यानंतर सगळ्या काही गोष्टी पाहतो, परंतु त्या बनवताना किती त्रासदायक असतात हे मला माहिती आहे, त्यातून मी आलो आहे. खऱ्या अर्थानं मी म्हणेल की बाबा सारखा अतिशय सामान्य घरातला माणूस एक चांगल्या पद्धतीची स्टोरी घेऊन, कारण कलावंतांच्या व्यथा काय आहेत या मांडणं अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. या सिनेमा पाहत असताना थोडासा जुना काळ, ब्लॅक अँड व्हाईट मराठी सिनेमाचा काळ देखील मला आठवला. त्यामध्ये घेतलेली गाणी अतिशय जुन्या ढाकणीतली होती, त्याचे गायकही त्याच पद्धतीचे होते. या सगळ्या गोष्टी जर बघितल्या तर बाबांनी अतिशय चांगला प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे. त्यांनी केलेलं काम आणि गौतमी पाटलांसारखं अतिशय मोठं नाव या सिनेमामध्ये पाहायला मिळालं. सगळेच कलाकार, जेवढे काही कलाकार आहेत त्या सगळ्याच कलाकारांचं कौतुक करण्यासारखं आहे. मी आनंद एका गोष्टीचा मानेल की आपण सगळ्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने प्रतिसाद या सिनेमाला दिलेला आहे आणि अगद्या महाराष्ट्राने देखील हा सिनेमा डोक्यावरती घ्यावा, कारण अतिशय सामान्य घरातील एक चांगल्या व्यक्तीनं बनवलेला हा सिनेमा आहे. अतिशय आनंद होतो आहे सिनेमा पाहून आणि या ठिकाणी आपल्या सगळ्यांशी समोर प्रतिक्रिया देताना एकच सांगेल की हे केलेलं काम कौतुकाचं आहे, आपली थाप सगळ्यांची मात्र आवश्यक आहे.
सगळ्यात पहिल्यांदा तर घुंगरू हा चित्रपट घुंगरू एक संघर्ष म्हणजे हा कलाकारावरती आधारित आहे आणि मी सगळ्यांना अभिनंदन देतो की एक कलाकारांवरती अशा पद्धतीचा चित्रपट पहिल्यांदाच मी तर पाहिलेला आहे आणि मी प्राऊड फील करतो की सर्वसामान्य खेडेपाड्यातले सगळे कलाकार त्याच्यामध्ये घेतलेले आहेत. त्याच्यामध्ये सेलिब्रिटी असा काही प्रकार मला दिसलेला नाही आहे. गौतमी पाटील आणि बाबासाहेब हे सोडले तर सर्वसामान्य कलाकार आहेत.
हा चित्रपट इतका मस्त बनवलेला आहे की सर्वांनी हा चित्रपट थिएटरमध्ये जाऊन बघावा.
खूप छान वाटलं आणि म्हणजे कसं झाले मराठमोळी भाषा आणि त्याचं विवरण खूपच छान झालं आणि पिक्चरमध्ये जे कलाकार आहेत ती पण इतकी छान होती. आपल्या एवढ्या ग्रामीण भागामध्ये सुद्धा इतकं सुंदर चित्रपट करणं एवढं सोपं नाही आणि सगळं आपल्या सोलापूर जिल्ह्यातला ह्यातला पूर्ण ह्या आपल्या एरियामधला सगळा सीन ही पूर्ण देशासाठी ह्याच्यासाठी हे आहे. जी बाहेर जाऊन पिक्चर काढतात ती आपल्या इथं शूट करणं आणि तयार करणं खूप अवघड.